नमस्कार मंडळी. तर मंडळी हो का, हे तुम्हाला पण माहिती आहे काय आहे. तर हे मला आणून दिले तर दुसरे कोणी तर आलते माझ्या घरी, त्यांनी आणून दिलेत बरं का, मी आणलं नाही. हे असले चार आणले होते. आणि हे पेर,
पेरू
तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पेरूचं बघितलं असेल.
पेरू पेरू
आणि आज हा ड्रॅगन फ्रूट कापूया. मी खाल्लं बरं का, पण टेस्ट थोडं बदल असते ह्याच्यामध्ये. म्हणजे हा फळाचा टेस्ट कसा आहे बघूया. ह्याच्या आधी मी जेवढं ड्रॅगन फ्रूट आणलं होतं ना, मला काही खास वाटलं नाही बरं का. ह्याचं टेस्ट लई तेवढं खास नसतं, उगं महाग असतं. हे नावाला नाव एवढं मोठं आहे ड्रॅगन फ्रूट्स म्हणून, पण काम ह्याचं छोटं आहे, तेवढं हे नसतं.
स्वतः स्वतः
मी किती वेळा बघितलं ना, किती वेळा आणलं, किती वेळा ह्याचं चव चेक केलं, तेवढं वेळ मला काय आवडलं नाही. पण आज पण चेक करू. चला ह्याला कापूया आता. तर मित्रांनो ह्याला कापूया आता. मला काय ह्याचा टेस्ट आवडला नाही.
कोपो कोपले कोपे
हां हां कापू दे कापू दे जानू, चला यादीमध्ये असतं.
कोपो
सरक जानू तिकडं सरक, हे कापूया
सत्ता सत्ता पीछे में का
सरक. हम्म, हम्म, हम्म.
पीछे
पण बघण्यासाठी खूप छान वाटतं बरं का ह्याला. ह्याला बघितलं बघितलं असं खावं असं वाटतं ना, दम धरत नाही माणूस, एवढं भारी दिसतं हे ड्रॅगन फ्रूट. पण टेस्ट तर तेवढं काय खास नाही बरं का.
लाल
मला तर असं वाटतं, कोणाकोणाला आवडत असतं, पण मला तर हे जास्त नाही बरं का. आ, त्यांनी मला आणून दिले ते बरं का, दुसरे आणून दिले ते मला, मी काय विकत आणली नाही. हो का, किती लाल लाल कलर आहे ह्याचा.
कुबे
सरक गा सरक, बघा
कुबे कुबे छोटा छोटा मारो
किती लाल लाल बुंदा आहे. छोटा छोटा करते सरक
छोटा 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 करते काकू म्हणजे काय करे
कापू. ड्रॅगन फ्रूट
tiger four tiger four आहे
आहे आमची जा.
टायगर फोर जे सोगस मारलं
हा बस कर की आता, कापू दे मला.
असं
सरक सरक माग सरक सरक इथलं. हो का, लाल बुंद,
कळलं लाल बुंडा
लाल लाल बुंद. हो का, या तुम्ही पण खायला.
लाल बुंडा
तर ह्याचं टेस्ट बघते मी पहिलं बरं का. चला मग टेस्ट बघू याचा ड्रॅगन फ्रूट. या तुम्ही पण खायला.
टांगा
हम्म. धर.
काय झाले? हं?
तर सेम आहे बरं का, ह्याचं ना टेस्ट सेम आहे.
नाही.
जेवढ्या वेळा मी आणलं होतं मार्केटहून हे ड्रॅगन फ्रूट, सेम टेस्ट आहे, काही फरक नाही. कोणतं पण फळ हे ड्रॅगन फ्रूट फळ हे म्हणजे आपलं आंबा कसं असतं, पेरू आंबा, एक थोडं आंबट निघतलं तर दुसरं गोड निघतं. ह्याच्यामध्ये तसं नाही, सेम टेस्ट असतं, कोणताही गोड निघत नाही. ह्याचं टेस्ट कसं आहे ना तसंच सर्व ड्रॅगन फ्रूटचं टेस्ट असतं.
ते
आपलं आंब्याचं वगैरे कसं असतं, थोडं आंबट निघतलं एक आंबा तर दुसरा आंबा गोड गोड निघतं, तर ह्याचा तसं नाही, वेगळंच आहे ह्याचा टेस्ट. टेस्ट टेस्ट चव चव खा ए धर खा,
एक
धर. लाल जीभ तर कसं लाल बुंद झालंय. हे आमचं श्रीला खूप आवडतं बरं का, जानूला पण आवडत नाही जास्त.
हम्म.
<laughs> आम्ही शॉक म्हणून खाचल तरी जानू तेवढं खात नाही. श्रीच खाल्लंय, चार होते, तीन श्रीच खाल्लंय, एक राहिलं होतं तेच आज मी टेस्ट केलं. ह्याला खातंय, ह्याला चालतंय बरं का सर्व. हे गोड असो किंवा आंबट असो, तिखट असो, काय पण असो खातंय. हे माझं लेक आहे.
ला ला
<laughs>
ला
हाय का नाही?
तसं.